प्रभाग क्रमांक सात मध्ये निवडणुकीचा बिगुल, चारही उमेदवारांचा प्रचाराला भक्तिभावात शुभारंभ. नाशिक महानगरपालिका निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मधील राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. या प्रभागातील चारही प्रमुख उमेदवारांनी अधिकृतपणे आपल्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ करत निवडणुकीचा बिगुल फुंकला आहे. सुरेश अण्णा पाटील, हिमगौरीताई आडके, स्वातीताई राजीव भामरे आणि योगेश मुन्ना हिरे यांनी शिवसत्या मैदानाशेजारील श्री तुळजाभवानी मातेचे दर्शन घेऊन भक्तिभावात प्रचाराची सुरुवात केली. श्री तुळजाभवानी मातेच्या चरणी नारळ अर्पण करून भावी निवडणूक लढतीसाठी आशीर्वाद घेण्यात आले. धार्मिक आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलेल्या या कार्यक्रमाला उमेदवारांचे समर्थक, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांनी चारही उमेदवारांचे औक्षण करत शुभेच्छा दिल्या, तर ज्येष्ठ नागरिकांनी मनोगत व्यक्त करून मार्गदर्शन केले. प्रभागातील विकास, मूलभूत सुविधा, स्वच्छता, रस्ते, पाणीपुरवठा तसेच नागरिकांच्या दैनंदिन समस्यांवर भर देत सर्व उमेदवारांनी घराघरात पोहोचण्याचा निर्धार व्यक्त केला. जनतेच्या विश्वासावर आणि आशीर्वादावर ही निवडणूक लढवून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करू, असे मत उमेदवारांनी यावेळी व्यक्त केले. धार्मिक आशीर्वाद, एकजूट आणि सकारात्मक वातावरणात सुरू झालेल्या या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक सात मधील निवडणूक लढत अधिक रंगतदार होणार असल्याचे चित्र सध्या स्पष्ट होत आहे.
नाशिक सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसचं बिगुल वाजला आहे आणि आता राजकारणात सगळीकडेच वेग आला आहे. तिकीट मिळाल्यापासून सर्वीकडेच प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि आपण प्रभाग क्रमांक सात मध्ये आलेलो आहोत. आपल्यासोबत याच प्रभागातील चारही उमेदवार आहेत. या उमेदवारांनी अ, राजकारणाआधीच म्हणजे अनेक सामाजिक कार्य केले आहे आणि जनतेला या सगळ्या माहितीची जाणीव आहेचच आणि याच अ, म्हणजे सामाजिक कार्याची जाणीव ठेवून अ, जनता नक्कीच या चारही उमेदवारांना विजयी करतील. तर आपण उमेदवाराकडनं जाणून घेऊया आता प्रचारानंतर त्यांचे मुख्य उद्देश काय असणार आहेत.
आम्ही चौघां मिळून इथे जे पॅनल झालेले आहे, आमचे जे नेतृत्व आहे त्यांनी, मी ॲक्च्युली बारामध्ये प्रयत्न करत होतो, परंतु पक्षाध्यक्ष आदेश झाल्यामुळे मी हे सर्व प्रभाग क्रमांक सातमध्ये उभं राहिलेलो आहे. आणि प्रभाग क्रमांक सात हा तसा माझा जुना प्रभाग आहे आणि याच्यामधून मी निवडून जेव्हा आलो तेव्हा स्टँडिंग कमिटीचं चेअरमन झालं आणि ह्या माध्यमातून मला खूप चांगली सेवा करायची संधी मिळाली. कारण की कॉलेज रोड, मॉडेल रोड असो, नंतर तीन हजार पाचशे कोटी रुपये जवाहरलाल निधी योजनेचे असो, असे अनेक निरनिराळे हे केलेले आहे. आता आमच्या सर्वांचं असं हे आहे, ठरलेलं आहे की आपण शहराचा पूर्ण प्लॅन करून नंतर विभाग वाईज कसं काम करता येईल आणि ज्या गोष्टी नेसेसरी आहे त्याच्यावर जास्त भर दिला जाईल.
दुसरी गोष्ट, आजकाल फक्त एकच गोष्ट चर्चेली जाते की ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक जाम. आपण ट्रॅफिक का जाम आहे याच्याबद्दल आहे ना, माझं स्वतःचं मत असं आहे की पब्लिक ट्रान्सपोर्ट नसल्यामुळे ट्रॅफिक जाम होती. तो खरा उपाय आहे. कारण की मी जेव्हा स्टँडिंगला होतो तेव्हा जवाहरलाल नेहरू योजनेची तीनशे बसेस आपण हे केल्या होत्या, परंतु त्याचं नियोजन झालं नाही. कारण की आज जो वर्ग आहे सर्वांना स्वतःचं व्हेकल परवडत नाही. आणि मी तर सहज असं म्हणतो का काही दिवसांनी जर याच्यावर चांगला उपाय नाही झाला तर आपल्याला नाशिक रोडला जायचं असेल तर रात्री निघायचं, सकाळी पोहोचू. त्याच्यामुळे हा सर्वात मोठा मुद्दा आहे. साठी आपल्या इथे पब्लिक ट्रान्सपोर्ट, त्याच्यासाठी मेट्रो, ह्या सर्व आधुनिक ज्या वाहनं आहे आणि सर्वसाधारण लोकांना परवडेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. आदरणीय गडकरी साहेब यांनी ज्या ज्या योजना सुंदर राबवलेल्या आहेत त्या पद्धतीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार. प्रथमतः भारतीय जनता पक्षाचे आम्ही चौघही उमेदवार अ, खूप ऋणी आहोत की त्यांनी अ, आमच्या कार्याचं अ, कार्याची नोंद घेऊन आम्ही तिघही नगरसेवक होतो आणि आम्हाला ज्येष्ठ साथी असे दिलेले आहेत आणि असं चार उमेदवारांचं पॅनल तयार झालेलं आहे. सुरेश अण्णा पाटील, योगेश मुन्ना हिरे, स्वातीताई भामरे आणि मी हिमगौरी आहेर आडके. असं सक्षम पॅनल आता प्रभाग सातसाठी तयार आहे, तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे. आपल्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त रिडेव्हलपमेंट आणि खूप प्रमाणात रहिवासी, क्लासेस, कॉलेज आणि विद्यार्थी आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी सुरक्षिततेचा विषय हा अग्रणीय असणार आहे आणि त्या दृष्टीने आम्ही काम करणार आहे. तसेच रिडेव्हलपमेंट होत असताना परिसरात जे काही पाण्याचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी आम्ही अधिक नियोजित आणि अ, अ, नियोजित पाण्याचा अ, सगळीकडे प्रसार कसा होईल आणि जास्तीत जास्त पाणी प्रभागाला कसं उपलब्ध होईल यासाठी उपाययोजना करणार आहोत. आताच अण्णांनी ट्रॅफिकची समस्या सांगितली आहे. त्याचबरोबर आता अ, मुन्नाजी असतील, स्वातीताई असतील, महिलांसाठी आपण अ, पिंक रिक्षा योजना आणि सेफ्टीसाठी अजून इथे प्रचार प्रसार कसा करता येईल आणि नाशिक ही कुंभनगरी आहे, पुढे येथील वर्षामध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये कुंभनगरीसाठी, कुंभनगरीच्या स्वागतासाठी आपण प्रभाग सात तर्फे काय काय व्हॉलेंटरी हेल्प करू शकतो, कारण इथे एन जी ओ, कॉलेज, स्वयंसेवक किती निर्माण करून कॉलेज स्टुडंट्सला प्रशिक्षण देऊन आपण आणि आरोग्य सेवा किती उपलब्ध करू शकतो यासाठी आम्ही भर देणार आहोत.
हिंदू समाजामध्ये अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या या महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये प्रभाग क्रमांक सात मधून मी स्वतः योगेश हिरे तसेच सुरेश अण्णा पाटील, स्वातीताई भांबरे आणि आमच्या हिमगौरीताई आडके हे चौघ जण भारतीय जनता पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी उमेदवारी करत आहोत. खरं तर प्रभागामध्ये आम्ही गेली चार वर्ष झाले, पूर्वी आमचा कार्यकाळ संपला तरी देखील आम्ही प्र-, चार भागामध्ये नागरी सुविधा असो किंवा ट्रॅफिकच्या समस्या असो किंवा ब-, गार्डनच्या समस्या असो याच्यावरती आम्ही भरपूर काम करत आलेलो आहे. तसंच प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून या ठिकाणी आपण बघत असाल वीस लक्ष, अ, लिटरचा जलकुंभ या ठिकाणी आम्ही तयार आणि नाशिकमध्ये रस्ते असेल, तरण तलाव असेल, हा आमच्या आमदारांच्या माध्यमातून निधी मिळून आम्ही या ठिकाणी करायमध्ये यशस्वी. तरी सुद्धा बरेच संकल्पित कामं अजून करण्याचे बाकी आहेत. त्याच्यामध्ये अण्णांनी सांगितल्याप्रमाणे ना-, ट्रॅफिकची समस्या आणि या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक सात मध्ये सगळ्यात जास्त शिक्षण संस्था असल्यामुळे इथे विद्यार्थी संख्या खूप मोठी आहे. तसेच अनेक N B C C bank colony असेल, एल आय सी कॉलनी असेल किंवा इतरही ज्या काही डिपार्टमेंटच्या कॉलनी असतील तिथे ज्येष्ठ नागरिकांच्या म्हणजे सेवानिवृत्त नागरिकांची संख्या खूप मोठी आहे. त्यांची देखील विविध समस्या असतात. इथे भाजी मार्केटच्या इथे होणाऱ्या अतिक्रमणाची समस्या आपल्याला सध्या भेडसावते, त्याच्यावरती देखील आम्हाला प्रामुख्याने काम करायचं आहे. ज्या काही आव्हानात्मक गोष्टी आहेत त्या या ठिकाणी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना केली आणि या ठिकाणी आज आमच्या प्रचाराचा शुभारंभ श्रीफळ वाढवून केलेला आहे. आपण सगळ्यांनी आम्हा चौघाही उमेदवारांना आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग सात मध्ये भारतीय जनता पार्टीची आम्हाला चारही उमेदवारांना उमेदवारी जाहीर झाली आणि मी सांगते की प्रभाग सात मधला हा नागरिक अतिशय सुज्ञ आहे. भाजपाचा बालेकिल्ला समजला जातो प्रभाग सात आणि नक्कीच आमच्या प्रभागातील सर्व नागरिक आम्हाला परत एकदा चारही जणांना, सुरेशांना पाटील असतील, हिमगौरीताई आडके असतील, मुन्नादादा हिरे असतील आणि मी स्वाती भामरे, आम्हाला परत एकदा सर्वांनी सेवेची संधी द्यावी. देशात माननीय पंतप्रधानांनीच परत एकदा आपल्या नाशिकसाठी कुंभ निधी आमच्या प्रभागासाठी आणून आम्ही जास्तीत जास्त विकास हा आमचा प्रभाग सातचा करणार आहे. मी नागरिकांना विनंती करते. धन्यवाद.
नक्कीच चारही उमेदवारांनी आता आपल्याला त्यांचे उद्देश काय असणार आहे आणि आता ते यानंतर प्रचाराला सुरुवात करीत आहेत, आपल्याला त्यांनी ही माहिती दिलीच आहे आणि त्यांनी आपल्याला जी माहिती दिली त्याबद्दल नाशिक लोकशाही न्यूज तर्फे त्यांचे धन्यवाद. आताच आपण उमेदवारांकडनं त्यांच्याही माहिती घेतलीच आहे आणि आता ते अ, तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन प्रचाराला लागलेच आहेत आणि त्यांचं आता काम करण्याची अ, सुरुवात झाली आहे. तर आपल्यासोबत याच प्रभागातील काही ज्येष्ठ नागरिक आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांना उमेदवाराकडनं काय अपेक्षा आहेत.
पकडू नका.
सर्वप्रथम या चारही उमेदवारांचं अभिनंदन. याच्यामध्ये तीन जुने आहेत आणि एक अति जुने आहेत अण्णांसारखे, आणि हे सगळे एकत्र आल्यामुळे प्रभाग क्रमांक सात हा नाशिक महानगरामधला एक आदर्श काय म्हणायचं प्रभाग ना प्रमाण होईल याची आम्हाला खात्री आहे. आत्तापर्यंत तीन चार वर्ष अतिशय चांगलं काम केलेलं आहे. यापुढे सुद्धा त्यांनी का असंच चांगलं काम करावं. पहिल्यांदा मैदानाच्या बाजूला पेवर ब्लॉक लावावे ही आमच्या सगळ्यांची मागणी आहे. धन्यवाद.
बोलायला शब्द नाही. जे उमेदवार उभे आहेत ते सर्व माझ्या घरातले असं मी समजतो. कारण की काय झालं की काही जर त्यांना कोणाला काही सांगितलं तरी ते ताबडतोब येतात. त्यातल्या त्यात आता ते योगेश म्हणजे मुन्नाच्या, आम्ही मुन्ना म्हणतो, मुन्ना, स्वातीताई, आमची लाडकी गौरी, काय त्यांना काय. आणि सुरेश पाटलांविषयी तर बोलायचे प्रश्नच नाही. आणि अशा लोकांकडून काम करणं आणि त्यांच्या काम करण्याची जी पद्धत आहे ती खूप चांगली आहे. आणि हे प्रयत्न त्यांनी सातत्याने तसेच ठेवावे. म्हणजे जरी तुम्हाला आम्ही दोनदा तीनदा देतोय पण तीस चौथ्यांदा परत देणार आहे. तुम्ही याच्यातून मला एक फक्त एकच पाहिजे की या चौघांपैकी एक महापौर झाला पाहिजे, एवढीच माझी चप्पल.
आता हे चारही नगरसेवक जे आहे हे चांगले काम करणारे, मागचा आम्हाला अनुभव आहे, त्याच्यामुळं जनतेने या चौघांना निवडून द्यावं आणि पुढे मागे त्यांना महापौर होण्याचा चान्स आहे, एवढे बोलून मी थांबतो.